चंद्रमौली फणींद्रनाथा मुकुटी जळाली, तारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
हर हर
महादेव!
हर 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 हर
महादेव! महादेव!
हर हर
महादेव!
बोला, कोण बोलते?
रामकृष्ण हरी. आज अ, आम्हाला इथे पिंपळगाव कोंजिरा येथे कार्यक्रम असल्याच्या निमित्ताने सहजच निघालो. उद्या महाशिवरात्री आहे आणि शिवशंकराचं दर्शन घेण्याकरिता आम्ही आलो. आम्ही ध्येयपूर्ती वारकरी शिक्षण संस्था कळस सांगवी येथे शिकत आहोत. आमचे गुरुवर्य आदरणीय हरिभक्ती पारायण सुनीताताई गीतेश महाराज कातोरे या ठिकाणी आम्हाला कीर्तन, प्रवचन, सर्व वारकरी संप्रदायातले शिक्षण, आध्यात्मिक शिक्षण दिले जातात. तसेच अ, ह्या काकांनी, मावशींनी आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्यांचे मनपूर्वक आभार मानते. रामकृष्ण.
घबरा चला बोला.
आम्ही आमच्या एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आणि स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी भार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर, राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
गड किल्ल्याच्या दगडावर. प्रौढ प्रताप पुरंदर राज राजाधिराज क्षत्रिय कुलावतंस योगीराज श्रीमंत योगी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ माते की हर हर
जय! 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 महादेव!